आपण पाहत आहे रॉयल मीडिया न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश भलेसाई सराफ हडकसर पुणे दोन हंडे पाणी मिळवण्यासाठी होणारी पायपीट पाणी आल्यानंतर टँकर ते घरापर्यंत आणण्यासाठी होणारा त्रास हे लक्षात घेऊन येथील भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस राहुल शेवाळे यांनी स्वखर्चानी थेट दारापर्यंत पाण्याची लाईन टाकून महिलांना महिला अनोखी भेट दिली आहे शेवाळेवाडी गावातील का काही भागांमध्ये गेले अनेक वर्ष पाणी पुरवठा योग्य पद्धतीने होत नाही रस्ते अरुंद असल्यानं पाण्याचे टँकरही या परिसरात जाऊ शकत नाही त्यामुळे नागरिकांना विशेषतः महिलांना एक दोन हंड्यासाठी गावभर पायपीट करावी लागत होती त्यामुळे त्यांना मानसिक त्रास सहन सहन करावा लागत होता ज्या भागात टँकर ही जाऊ शकत अशी दीडशे ते दोनशे घरे आहेत भागा या भागाची पाहणी करून राहुल शेवाळे यांनी स्वखर्चानं पाण्याची लाईन टाकून मनपाच्या टँकरद्वारे शेवटच्या टोकाला पाणी देण्याची व्यवस्था केली आहे महिला दिनाच्या निमित्तानं महिलांच्या डोक्यावरील हंड उतरवण्याचं काम केलंय याचं समाधान वाटत आहे अशी भावना शेवाळे यांनी व्यक्त केली यावेळी रामभाऊ शेवाळे नामदेव गावडे राजेंद्र फुले सुरेश शेवाळे दीपक डोरे अक्षय मेमाणे बाळासाहेब भंडारी तेजस कलाल रामहरी वांकर ज्ञानेश्वर कुंभार शिवम गुप्ता बाळासाहेब खवले आणि नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते सगळ्यांचे आभार पहिले सगळे जण उपस्थित राहिले त्याबद्दल खरंच पाण्याची इतकी गैरसोय होती त्याच्यामुळे आपल्याला आज दारामध्ये आपल्या नळ आलेला असं त्यांनी सांगितलं दादांनी सगळेजण डोकार पाणी वाहतो ते आज किती वर्षापासून आपल्याला हाच प्रॉब्लेम होते मात्र आपल्याकडं टँकर येत नाही त्याच्यामुळे दादांनी खरंच ही आपल्याला खूप चांगली सोय करून दिलेली आहे तर ह्या पाण्याचा गैरवापर कुणीही करू नये भांडी सगळ्यांनी आपापली घरात धुवून आणावी ही तर भांडी धुऊ नये पाणी वाया जाईल अजिबात असं करू नये चांगल्यात चांगला वापर इथं करावा आणि दादांचे खरंच खूप खूप मदतपूर्वक आभार आहे आणि त्यांना शुभेच्छा आमच्या महिलांसारखे त्यांना शुभेच्छा देतो त्या आडीत किंवा त्या वाडीत जे बायका खूप छांदे घेऊन बाबा वन वन भेटतात ते पाण्याच्या आता राहुल दादानी खूप चांगली सोय केलेली बायकांचं खूप तो काळजी घेतो देवदेव पण दाखवतो सगळी काळजी घेतो आता अजून एक ट्रिप आम्हाला अशीच काढ <laughs> राहुल दादानी इतक्या वर्ष चांगलं संघटना चांगल्या महिलांची काळजी घेतली महिलांना सगळे देव बिव सगळे दाखवले बी आणि पाण्याची पण गल्ली बोळ्यात सगळीकडं पाईपलाईन करून पाण्याची सोय केली आहे सगळ्या महिलांनी डोक्यावर हांडे घेऊन महादेवाच्या मंदिरापर्यंत जात होते पण ती आता बंद झाले जायचे आता पाण्याची चांगली सोय झालेली आहे आणि शुभेच्छा यांना मी देते महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा